ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
एक अशी थोडीशी आमच्या बुद्धीला थोडीशी माहिती अशी मिळाली दिली की असे जे अवतारी पुरुष आहेत किंवा अशी मोठी माणसं जी आहेत त्यांना सद्गुरूंनीच हे काही त्यांची क्षमता वाढवलेली आहे किंवा त्यांना काही अधिकार दिलेले आहेत. मग अशा लोकांच्या सान्निध्यात आपण जावं का आणि त्यांची समजा काही सत त्यांचे सत्संग करावा का?
हे बघा, सत्संग करावा म्हणून सांगून सत्संग जमणार नाही. त्यांच्या तुमच्या नशिबासारखे तो सत्संग जमणार. पण जे सद्गुरू अडाणीच्या संगतीत असतात त्यांना जाण्याची इच्छाच होत नाही, जाऊ शकत नाही. तेच तुमच्या संगतीत येतात. त्याचं एक उदाहरण अकबर बादशाचं सांगतात. एक आमच्या तो मनुष्य अकबर बादशाकडे मागायला गेला, तर त्या देवडीवरच्या माणसाकडे थांब का रे बाबा, ते कधी नमाज पडतात. तो मनुष्य काय हिंदू होता, नमाज पडणं म्हणजे काय? तो देवाकडे मागावं लागतो. अरे हा जर बादशाह नमाज देवाकडे मागतो तर मी जर बादशाकडे मागे देवाकडे मागेन, बादशाकडे कशा? म्हणून तो मागे येईल. पण तुम्हाला जर प्रत्यक्ष देव मिळायचं तर बाकीच्यांना ज्यांना देवाने दिले त्यांच्याकडे कशाला जातात ते? म्हणून दादाजी काय दादा स्वतःची इच्छाच काही कुठे त्या गोळ्यांकडून त्या मोठ्या लोकांकडे जाण्याची तुमची इच्छा काय, म्हणजे त्याच्याकडे ते आपल्याला मिळावं. काही आम्हाला आम्हाला देणार दादाजी.
दादाजी, एक एक नंबर म्हणजे आपल्याकडे नेहमी शब्द वापरला जातो की तपस्या करा, तपस्या करा. पण तपस्याचा नेमका अर्थ काय आणि ती कशा प्रकारे करावी?
लक्षात ठेवा ना, तापल्याशिवाय कोणाची विहीर होच माणूस तापला गेला पाहिजे तरच थोडा कळतं. आता ताप म्हणजेच तप. आणि म्हणून आता लोक पूर्वी लोक उपास का करत किंवा भुकेची त्यांना हे तप लागत असे लाग चालत का की थोडा त्रास होत. पण त्रास तुमच्या जीवनात मी मगाशी एकदा सांगताना सांगतो होतो की दान करा, की दान करा म्हणजे माझ्यासारखं का म्हणतो, मला पैसे मिळत कुठं तरी लॉटरीत एक लाख रुपये, मी पन्नास हजार रुपये देत.
तसं नाही. तुम्हाला पाच रुपये मिळतात ना, तीन रुपये दान करा, म्हणजे तुम्हाला तप म्हणजे काय ते कळेल. त्या दोन दोन रुपयात भागवायचं, त्याच्यात एक रुपया मुलगा घ्यायला जाणार, मुलगा म्हणा मला चुपला पाहिजे, मग अर्धा रुपया रुपया जो आहे तो बायको मागणार, मग त्या हाय त्या रुपयात दोन वेळ जेवा. ते तो हीच तपस्या. तपस्याला अरण्यात जाऊन उघड राहा नाही. तपस्या म्हणजे अरण्यात जा आणि त्या वाघ सिंहाच्या, वाघ सिंह इथं नगरात असलेलीच माणसं, वाघ सिंह कोल्हे साप नगरातच असतात, तिथे व्यवस्थित राहायचं, तीच तपस्या. तीच तपस्या म्हणजे तप. त्या तपस्याला पुढे असं दिलेलं नाही काही लिहून, असं करा आणि तसं करा. गृहस्थाश्रम हे सगळ्यात मोठं अरण्य आहे, सगळ्यात मोठं तीर्थश्रम गृहस्थाश्रम आहे. गृहस्थाश्रमात राहायचं, एक स्त्री एक पती, हेच एक वर्तन करायचं, आहे त्या ह्याच्यात राहायचं, सगळ्यांशी चांगलं राहायचं, हीच मोठी तपस्या आहे.
एका भक्तांनी एक प्रश्न असा विचारला त्यावेळेला की मोक्ष म्हणजे नक्की काय? रोजच्या जीवनात माणसाला मोक्षाबद्दल विचार करणे गरजेचे आहे का? आणि मोक्षाचा मार्ग फक्त स्तोत्र वाचनच आहे का?
दादांनी असं काहीच सांगितलेलं नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला काही माहिती नाही त्याच्याबद्दल विचारच करू नये. काहीच माहित नाही. तुम्ही फक्त स्तोत्र वाचा, दादांच्या भक्ती करा, मग पुढचा सगळा भाग मग दादा नको मुक्ती ज्ञान अहंकार खोटा. आम्हाला मुक्ती नको, ज्ञान नको, अहंकार नको, आम्हाला मोक्ष म्हणजे काही तेही करायला नको आहे, आम्हाला फक्त भक्ती पाहिजे. मोक्षबद्दल व्याख्या ह्या त्या जगात काही अर्थ नाही. मोक्ष आणि मुक्ती, मुक्ती याचा अर्थच की परत परत यायला नको या सगळ्या भानगडी. ती तुम्हाला भक्तीत मिळणार. भक्ती म्हणजेच मुक्ती आहे. त्याच्या त्याच्या मोक्षाकडे तपस्या करायची हे सगळे अगडबंब शब्द आणले. काही नाही, भक्ती करा मुक्ती मिळणार. त्याच्या विचारही करू नका. आणि स्तोत्र वाचायचे म्हणजे भक्ती करता करा.
ॐ श्री सद्गुरु Adaneshwar समर्थाय नमः.